आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी येते मुंबईतून. मुंबईमध्ये पुन्हा एकदा बॉम्ब स्फोटाची धमकी देण्यात आली आहे. Helpline 112 वरती अज्ञातांना कॉल केलाय आणि मुंबईच्या समुद्रात बॉम्ब स्फोट होणार अशी धमकी दिलेली आहे. धमकी येताच मुंबई पोलीस सतर्क झालेले आहेत आणि सध्या आपण बघतोय मुंबईमध्ये बॉम्ब स्फोटाची पुन्हा एकदा धमकी देण्यात आलेली आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. ऋतिक गणकवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. ऋतिक, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतोय हा धमकींचा सिलसिला जो आहे तो सुरूच आहे. मागे देखील गणेश उत्सवाच्या अगोदर धमकी आलेली होती की 400 किलो RDX हे मुंबईत प्लांट करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर पुन्हा एकदा आज ही धमकी आलेली आहे. हेल्पलाईन नंबर जो 112 आहे त्यावरती हे अज्ञाताने हा कॉल केलेला आहे. जो समुद्र किनारा आहे, समुद्राचा भाग आहे, या ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून आणू अशा प्रकारची धमकी जी आहे ती 112 या क्रमांकावरती कॉल करून एका अज्ञात व्यक्तीने दिलेली आहे. त्या पार्श्वभूमीवरती आता कुठेतरी जे मुंबई पोलीस आहेत ते पुन्हा एकदा सतर्क झालेले आहेत आणि आता जो अज्ञात व्यक्ती आहे त्याचा शोध सध्या मुंबई पोलिसांकडून सुरू आहे. मात्र वारंवार अशा धमक्या येत आहेत, जास्त करून असे कॉल आहेत जे फ्रॉडच असतात, कोणीतरी अज्ञाताने हे केलेलं असतात. आता पुन्हा एकदा मुंबई पोलीस आता कुठलीही जी गैरसोय होऊ नये नागरिकांची त्या अनुषंगाने आता तयारीला लागलेला आहे आणि अलर्ट झालेला आहे आणि आता जो अज्ञात व्यक्ती आहे त्याचा शोध सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
नक्कीच धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी ऋतिक. तर ही धमकी देण्यात आलेली आहे आणि अर्थातच या संदर्भातला तपास आता पोलिसांकरवी सुरू आहे.